नमस्कार, umed live या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत नांदगाव मुरबे रोड, तालुका जिल्हा पालघर या ठिकाणी आणि उमेद अभियानाच्या माध्यमातून निर्माण झालेला अपूर्वाई मसाले व्यवसाय या व्यवसायाला आपण आज या ठिकाणी भेट देणार आहोत. उमेद अभियानाच्या कर्तृत्ववान महिला सौ अपूर्वा ठाकूर यांनी आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून केवळ पालघर नाही तर महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये आपला व्यवसाय पोहोचवलेला आहे. पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने पोहोचवलेले आणि पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने बनवलेले 15 प्रकारचे मसाले या व्यवसायाच्या माध्यमातून बनवले जातात. जास्तीचा वेळ न घेता आता आपण जाऊया त्यांच्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी. तर आपण जाणून घेऊयात अपूर्वाई मसाले उद्योग नेमका कसा या ठिकाणी काम केलं जातं, नेमका या व्यवसायाच्या माध्यमातून काय काय बनवलं जातं आणि त्याची विक्री कुठं कुठं केली जाते आणि या व्यवसायाला एका विशिष्ट उंचीवर घेऊन जाण्यासाठी ज्यांनी अपार मेहनत केली अशा सौ अपूर्वाताई ठाकूर आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई, umed live या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्या या अपूर्वा व्यवसायाबद्दल आपल्याला आपल्या दर्शकांना सांगायचं आहे, तर नेमकं या व्यवसायाची संकल्पना तुम्हाला कशी सुटली याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली मला खाण्याचे पदार्थ बनवण्याची आवड होती आणि फूड व्यवसायामध्ये काहीतरी करावं असा विचार होता, पण फूड व्यवसायामध्ये जायचं म्हणजे आपल्याला संपूर्ण वेळ तिथे द्यावा लागतो. मग आपण मसाल्यांचा करूया असं आणि त्यामुळे मी मसाल्यांचा व्यवसाय सुरू केला आणि मी सुरुवातीपासून बनवायची मसाले आणि ते सगळ्यांना आवडायचे. मग आपण हाच व्यवसाय का करू नये असा विचार केला. शिवाय थोडासा सर्वे केला आम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये. आता हे नांदगावमध्ये आमचा व्यवसाय आहे आणि नांदगावच्या आजूबाजूला जे मुरबा किंवा नवापूर, आलेवाडी ह्यासारखी गावं आहेत, ह्या गावाचा एकंदरीत आम्ही सर्वे केला आणि प्रत्येक कुटुंबाला किमान 4 किलो ते 5 किलो मसाला लागतो. ह्या हिशोबाने आम्ही 1,500-2,000 कुटुंब असले तर तेवढ्या मसाल्याचा आपल्याला विकला जाऊ शकतो. ह्या विचाराने आम्ही इथे हा मसाल्याचा व्यवसाय सुरू केला.
एकंदरीत या व्यवसायातून तुम्ही किती प्रकारचे मसाले बनवता,
आम्ही 15 प्रकारचे मसाले बनवतो.
कोणते कोणते तुम्ही सांगू शकाल का?
हो हो. मिक्स मसाले आम्ही 3 प्रकारचे बनवतो. त्यानंतर आगरी कोळी मसाला आहे, चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, पावभाजी मसाला, मिसळ मसाला, कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर कोल्हापुरी मसाला आहे. अशा प्रकारे 15 प्रकारचे मसाले आम्ही बनवतो.
हे जे मसाले तुम्ही बनवताय या मसाल्याला तुम्ही नेमकं कशा पद्धतीने बनवता, म्हणजे यामध्ये काय केमिकल वगैरे तुम्ही वापरता का?
नाही नाही, कोणत्याही प्रकारचं केमिकल आम्ही याच्यात वापरत नाहीत किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही. जे नॅचरल आम्ही मिरच्या आणतो त्या उन्हामध्ये सुकवतो, त्यानंतर बाकीचे जे गरम मसाले आहेत ते भाजतो आणि मसाले बनवतो. त्यामध्ये कोणतंच केमिकल, रंग काहीच वापरत नाही.
मिरची वगैरे तुम्ही कोणत्या प्रकारची वापरता?
आम्ही 5 प्रकारच्या मिरच्या वापरतो. काश्मीरी, बेडगी, तेजा, संकेश्वरी, पटना अशा 5 प्रकारच्या मिरच्या वापरतो.
तर आपण जास्तचा वेळ न घेता नेमका अपुरा मसाले व्यवसाय कसा चालतो त्या युनिटला आपण पूर्ण पद्धतीने बघूया.
ह्या मशीन तुम्ही कशासाठी वापरता ताई?
ह्या हळदीच्या मशीन्स आहेत. ही जी मशीन आहे ह्याच्यामध्ये जी अख्खी हळद असते ना ती फोडली जातात, तुकडे करतात त्याच्यामध्ये आणि ते तुकडे झाल्यानंतर ती ह्याच्यामध्ये टाकून ह्याच्यामध्ये फाईन पावडर होते ह्या मशीनमध्ये.
आणि ही मशीन?
ह्याच्यामध्ये अख्खे हळकुंड असते ना त्याचे तुकडे, बारीक तुकडे केले जातात त्याच्यामध्ये.
आणि आपल्याकडे इथं अनेक मशीन्स दिसत आहेत, तर या मशीन्सचं काय काय वर्किंग आहे, या कशा पद्धतीनं काम करतात हे तुम्ही कसं सांगाल?
हां. ही मशीन आहे ना ही मोठ्या प्रोडक्शनसाठी आपली ही 10 HPची मशीन आहे.
म्हणजे एका वेळी किती बनवू शकतो याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये एका वेळी 30 किलो बनवू शकतो आपण मसाले.
मसाला? 30 किलो आपण मसाला बनवू शकतो.
बनवू शकतो, हो बनवू शकतो.
आणि ही जी छोटी मशीन आहे ती?
ह्या छोट्या मशीन आहेत ना एक 5-10 किलोच्या किंवा ॲक्च्युली आम्ही ही फक्त गरम मसाल्यासाठी वापरतो, कारण की ह्याच्यामध्ये मिरची असल्यामुळे लाल रंग येतो ना, मग गरम मसाले, धने पावडर वगैरे असेल ना त्याच्यासाठी ही मशीन वापरतो आम्ही.
आणि ती मशीन?
आणि ही ह्याच्यामध्ये ही मशीन आहे ना ह्याच्यामध्ये आपला मसाला आहे ना हा पूर्णपणे थंड होतो. मग ह्याच्यामध्ये जेव्हा आपण राई जी मिक्स करतो ना मसाल्यामध्ये ती चिकटली जाते ह्याच्यामध्ये, म्हणून ती राई आम्ही ह्याच्यामध्ये न वापरता अगोदर ह्याच्यामध्ये मसाला ग्राइंड करतो आणि भाजलेल्या राईसोबत ह्याच्यामध्ये टाकतो आणि मग इथून ती राई मिक्स करतात ह्याच्यामध्ये.
आणि आता तुम्ही जे तिथं ठेवलेलं आहे ते नेमकं काय काय केलेलं आहे त्याच्यामध्ये,
हां, ह्याच्यामध्ये ह्या मी सांगितल्याप्रमाणे 5 प्रकारच्या मिरच्या आहेत आणि 22 प्रकारचे गरम मसाले आहेत ह्याच्यामध्ये. जसे धने, जिरे, राई, हे तेजपत्ता आहे, त्याच्यामध्ये खडा हिंग आहे, जायफळ आहे, जावित्री, नाकेश्वर, चक्रीफूल, असे 22 प्रकारचे मसाले आहेत त्याच्यामध्ये.
नेमकं त्याचं काय करतं? आणि एकंदरीत हा एवढा मसाला बनवण्यासाठी किती वेळ लागतो?
हा एवढा मसाला बनवला ह्या मशीनमध्ये अर्धा तास लागतो, फक्त अर्ध्या तासामध्ये होतो. हा 10 किलोचा मसाला आहे, ह्याला अर्धा तास लागतो याच्यामध्ये.
अर्धा तास लागतो.
हां,
मग आता आपण मशीन चालू करू शकतो का?
हो हो करू शकतो.
मशीन चालू करून नेमकं प्रोसेसिंग कसं होतं तुम्ही दाखवू शकाल का आपल्या दर्शकांना?
हो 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 हो. हे इथून आपल्याला मशीन चालू करायची आहे आणि इथून हात टाकायचा. इथून आपण हे मटेरियल आपण इथून टाकलं ना की ह्या पार्टमध्ये इथे ग्राइंडिंग होते आणि मग इथे ब्लोअर आहे, ह्या ब्लोअरने हे वर जातं आणि मग इथून इथे येतं. त्यामुळे हा मसाला पूर्णपणे थंड येतो, अजिबात गरम होत नाही याच्यामध्ये.
म्हणजे आपली मशीनमध्ये प्रक्रिया झाल्याच्या नंतर तो मसाला गरम राहत नाही, तर तो पूर्णतः थंड होतो.
हां, थंड होऊन येतो, पूर्ण थंड होऊन येतो.
मग आता तुम्ही जे पॅकेजिंग वगैरे करता, यानंतर जी प्रोसेस जी करता, ही प्रोसेस कशी केली जाते?
हां हां. पॅकेजिंग म्हणजे आता हा काढल्यानंतर आम्ही अशा प्रकारे हे भरून ठेवतो मसाले, म्हणजे जसं लागेल ना तसं असे भरून ठेवतो. कारण इथे हा मिक्स मसाला आहे, हा कमी तिखट आहे.
आता हा कोणता मसाला आहे?
आपल्याकडे 3 प्रकारचे आहेत, म्हणजे मिक्स मसाल्यामध्ये पण सगळ्या मसाल्यामध्ये आपले 5 मिरच्या आणि 22 गरम मसाले असतात, पण कोणाला कमी तिखट कोणाला जास्त तिखट ह्या हिशोबाने आपण कमी तिखट जास्त तिखट असं करून देतो. मग हे आम्ही भरतो इथे आणि अशा प्रकारचं आमचं हे लेबलिंग आहे.
यामध्ये तुम्ही काय काय काळजी घेतलेली लेबलिंग करताना?
लेबलिंग करताना एक तर आपलं उमेद अभियानाचं नाव आहे त्याच्यामध्ये आणि कोणते कोणते इन्ग्रेडियंट आपण मसाल्यामध्ये वापरले ते दिलेलं आहे. उद्यम आधार, FSSAI हे सगळं माहिती आपण याच्यामध्ये दिलेली आहे.
आणि तुमचा ट्रेडमार्कसुद्धा रजिस्ट्रेशन केलं.
आहे, ट्रेडमार्क रजिस्टर्ड आहे आपला. हो, अपूर्वाई मसाले म्हणून रजिस्टर्ड आहे आणि आपलं उत्पादक अपूर्वा मसाले आहे.
आणि हे जिथं एवढे सारे मसाले दिसतात हे नेमकं काय काय आहेत?
हां, ह्याच्यामध्ये जे मी सांगितलं ना 22 प्रकारचे आमचे मसाले आहेत. मसाला, मिक्स मसाला बनवण्यासाठी हे 22 प्रकारचे गरम मसाले आपण वापरतो. जसे काळी मिरी, तज, लवंग, मसाला वेलची आहे, चक्रीफूल आहे, कबाब चिनी आहे, तज आहे. पण बाहेरच्या देशात जातो ना तेव्हा आपले पदार्थ, आपलं जेवण ह्याचं लोकांना खूप उत्सुकता असते, ते शोधत राहतात का हे मला कुठे मिळेल असं. त्या हिशोबाने आम्ही सगळे एकत्र येऊन करायचो आणि मी पावभाजी मसाला, दाबेली मसाला असे जे मसाले बनवले त्यांना खूप पसंत आलेले आणि सगळे मला सांगायचे की तुम्ही हा व्यवसाय इथे करा, पण आपल्याला तेवढं शक्य नव्हतं तिकडे परदेशामध्ये आणि कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला इथे यावं लागलं. मग आपल्यामध्ये ही स्किल आहे तर ते आपण करावं म्हणून आम्ही सुरू केलं आणि ते चांगलं चालते असं.
कोरोना काळानंतर तुम्ही या ठिकाणी आलात, मग आल्याच्या नंतर इथं उमेद अभियान आलं, महिला जमा करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
हां. महिला जमा करताना म्हणजे कोरोनाच्या काळात तर कोणी बाहेर पडायला बघत नव्हतं आणि आता महिलांच्या डोक्यात कसं असतं माहिती आहे, आपण सांगितलं ना एखादा व्यवसाय करायचा तर मला व्यवसाय म्हणजे काम करायचं आहे, पैसा मिळवायचा आहे, पण तो फक्त घरात बसून, बाहेर पडायला नाही बघत. मग त्यांना समजावून आणि हे करून बाहेर काढावं लागलं. आता देखील काही आहे ते मला काय आहे ना, घरी आणून द्या, मी घरी करते, पण मी बाहेर जात नाही, अशी म्हणजे अडचण येत होती. मग त्या अडचणीमध्ये म्हणजे त्यांना एकदा पैसा हातात यायला लागला मग वाटतं की इथे काहीतरी होते आणि मग यायला लागले हळूहळू. अशा प्रकारे जमा केलं थोड्याफार महिला.
आता किती ठिकाणी तुम्ही तुमचं हा प्रोडक्ट विक्री करता?
हा प्रोडक्ट इथे नांदगावमध्ये माझं युनिट आहे आणि बोईसरमध्ये बचत गटातले एक ताई आहेत, त्यांना एक छोटासा स्टॉल बनवून दिलेला आहे आणि आपले मसाले ते तिथे सेल करतात.
ही पॅकेजिंग मशीन दिसते आपल्याला या ठिकाणी, तर त्याला पॅकेजिंग कसं करता, डेमो देऊ शकता का तुम्ही?
हां, आहे. हो, देऊ शकतो ना. तर चालेल.
म्हणजे काय काय करता नेमकं, ते मशीन कशी वर्क करते आपल्या दर्शकांना सांगाल का?
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये साईजनुसार ही वर खाली करतात ना, आता ही साईज चेंज केलेली आहे तर मी दाखवते त्यांना.
काय करताय नेमकं तुम्ही आता?
हा, हे चालू करायचं आहे. लाईट कनेक्शन येत नाही वाटतं तिकडनं. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली आपण लावला ना का ते असं सरकत जातं पुढे.
असं.
हा जो व्यवसाय तुम्ही निर्माण केला, एवढं मोठं साम्राज्य तुमचं निर्माण केलं, यासाठी तुम्ही तुमचं आर्थिक नियोजन कशा पद्धतीने लावलेलं आहे?
हां. सुरुवातीला आम्ही थोड्या प्रमाणामध्ये स्वतःकडले पैसे वापरले. नंतर मग आता मोठं युनिट करायचं आहे तेव्हा CMEGP जी योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, त्या योजनेतून आपण 10 लाखाचं कर्ज घेतलं आणि त्यातून ही मशिनरी खरेदी केली.
आणि उमेद अभियानाच्या विविध प्रदर्शनामध्ये तुम्ही सहभागी झाले का?
हो, उमेद अभियानाच्या प्रदर्शनांमध्ये सहभागी होते मी. जसं आता मागच्या वेळी मिलेट्स मेला लागला, त्याच्यामध्ये देखील आपले पदार्थ मसाले घेऊन गेले होते आणि काही नाचणीचे प्रोडक्ट्स नेले होते आपण. म्हणजे ह्या मसाल्यासोबतच मी थालीपीठ वगैरे जे बनवतात ना, तसे पिठं पण थोड्या प्रमाणात बनवते, ते नेले होते.
हे काय स्टोरेज वगैरे आहे का तुमचं?
हां, हे स्टोरेज आहे पूर्ण.
म्हणजे यात काय काय स्टोअर करून देता तुम्ही?
ह्याच्यामध्ये मिरच्या, आता पावसाळ्यामध्ये आपल्याला उन्हात सुकवता येत नाही ना, त्यामुळे म्हणून आम्ही उन्हाळ्यामध्ये ते मिरच्या सुकवतो आणि मग ह्याच्यामध्ये भरून ठेवतो असं. आता ह्याच्यामध्ये वरती दुसरं सामान टाकलं,
इकडं मिरच्या तुम्ही या ड्रममध्ये भरून ठेवता.
ड्रममध्ये भरून ठेवतो. हो, सगळ्या ह्या ड्रममध्ये मिरच्या भरून ठेवतो.
आणि हे लोणचे वगैरे
हा, लोणची पण थोड्या प्रमाणामध्ये करतो आपण. ह्याच्यात मिरच्या. ह्या पाहिजे.
आणि मसाला वगैरे मोठ्या प्रमाणात तुम्ही बनवता, तो पण स्टोअर करून
मसाला मोठ्या प्रमाणात बनवतात आणि काही प्रमाणात लोणची पण बनवतात. आणि ही तेजा मिरची आहे.
ठेवता. ही कोणती मिरची आहे? मग या मिरचीचं काय वैशिष्ट्य आहे?
तेजा तिखट तिखट असते ही, भरपूर तिखट असते ही मिरची.
आणि बाकी तुम्ही शंकासूर आणि बेडगी वापरता.
संकेश्वरी असते ना, तिला चव असते आणि पटना असते तिला पण चव असते आणि थोडासा लाल रंग असतो. काश्मीरी आपण रंगासाठी वापरतो आणि बेडगी रंग आणि तिखटपणा दोन्ही असतो बेडगीमध्ये. मिरच्या आता पावसाळ्यामध्ये आपल्याला सुकवता नाही येत, तर अशा वेळी माझ्याकडे ड्रायर आहे, त्या ड्रायरमध्ये मी मिरच्या सुकवते. एका वेळी 10 किलो मिरच्या ह्याच्यामध्ये राहतात. अशा प्रकारचं हे ड्रायर आहे आणि त्याच्यामध्ये ते ट्रे आहेत, 12 ट्रे आहेत. ह्याच्यामध्ये आपण मिरच्या, कांदा, लसूण, आम्ही कांदा लसूण पावडर देखील बनवतात काही प्रॉडक्टसाठी. जसं तो काळी मिरी लसूण मसाला आहे त्यासाठी लसूण पावडर बनवतात, तर ते सगळं याच्यामध्ये सुकवलं जातं. कसुरी मेथी, लसूण पावडर, कांदा पावडर हे सगळं याच्यामध्ये होते.
तुम्ही सांगितलं की एक तुम्ही मिरी पावडरचा एक मसाला बनवता, तर मग त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हा, लसूण, काळी मिरी लसूण मसाला. त्याचं वैशिष्ट्य असं की तो आम्ही स्पेशली चिकनसाठी बनवला आहे. काळी मिरी लसूण मसाला अर्धा किलो चिकनमध्ये ते एक पॅकेट टाकायचं, मग त्यामध्ये तुम्हाला मीठ देखील टाकायची गरज नाही. मग मॅरिनेट करायचं ते चिकन त्याच्यामध्ये आणि तेल किंवा तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता जे नॉनव्हेज खाणारे नसेल, व्हेज खाणारे असतील ते त्याच्यामध्ये मशरूम किंवा पनीर त्या मसाल्यामध्ये करू शकतात, सेम प्रोसेसने.
म्हणजे त्याला मसाला वेगळा घेण्याची गरज नाही.
वेगळा घेण्याची गरज नाही, तो इन्स्टंट आहे, रेडी टू it.
मग आता तुमचं एवढं साम्राज्य तयार केलं तुम्ही, या सगळ्या गोष्टी तयार केल्या, मग याची विक्री करत असताना तुम्हाला मार्केटिंगसाठी तुम्ही काय काय स्ट्रॅटेजी वापरता?
मार्केटिंगसाठी मी फेसबुक, व्हॉट्सअप ह्यासारखा वापर करतेच आणि मी जसं बाहेर असतानाच मी एक भंडारी कट्टा म्हणून पेज ओपन केलं होतं Facebookवर. त्याच्यातून मला जास्त लोकं मिळाले, म्हणजे त्याच्यात फॉलोअर्स होते. ॲक्चुअली त्या पेजमध्ये मी इकडली जी आमची लोकल म्हणजे कम्युनिटीचे जे आमच्या रेसिपीज आहेत ते शेअर करत होते. कारण जुन्या रेसिपी आता लोकं विसरत चाललेले आहेत ना, मग ते कम्युनिटीच्या रेसिपी शेअर करत होते आणि लोकांना ते पेज खूप आवडलं भंडारी कट्टा आणि त्याचे कस्टमर मला जास्त मिळाले आता.
ऑनलाईन पोर्टलवर पण तुमचे प्रोडक्ट आहेत.
आपल्या उमेद अंतर्गत मीशोवर फक्त गेले आहेत, बाकी उमेद मार्टवर वगैरे टाकण्यासाठी घेतलेले आहेत प्रोडक्ट.
मग आता तुमच्या या व्यवसायामध्ये तुम्हाला फॅमिली सपोर्ट मिळतो का?
हां, फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट आहे. म्हणजे अगदी माझ्या मिस्टरांनी आता 2-3 महिन्यापासून म्हणजे ही मशिनरी घेतली, ही चालवायला आम्ही सांगितलं की कोणाला म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट पण दिली की कोण असेल तर कोणी नाही मिळालं. मग त्यांनी स्वतःचा इंजिनिअरिंगचा जॉब सोडून ते आता मला मदत करत आहे त्याच्यामध्ये. आणि आता त्यांचा विचार आहे की फुल टाईम आपण हेच करूया.
म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्री असते आणि एक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एक पुरुष आहे.
स्त्री असते, इथे स्त्रीच्या मागे पुरुष आहे. पुरुष आहे.
म्हणजे नैसर्गिक आपत्ती असेल, सामाजिक आपत्ती असेल किंवा आर्थिक आपत्ती, यावर त्यांना खंबीरपणे त्यांचे पती आणि त्यांचे कुटुंब या ठिकाणी साथ देतात.
हं. साथ देतात.
तर हा होता अपूर्वाई मसाले उद्योग, जो या उमेद अभियानाच्या नांदगाव येथील अपूर्वाताई ठाकूर यांचा व्यवसाय आहे.
हं. हं. हं.
याच पद्धतीने उमेद अभियानाच्या असंख्य महिला वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करत आहेत आणि या सर्व महिलांसाठी उमेद अभियान कायम त्यांच्या उन्नतीसाठी कटिबद्ध असून अशाच नाविन्यपूर्ण व्यवसायाला आपण भेटी देणार आहोत उमेद लाईव्हच्या माध्यमातून. तत्पूर्वी उमेद अभियानाच्या अधिकृत यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Mission UMED umed abhiyan आपल्याला यूट्यूब चॅनलवरती भेटेल. त्याच पद्धतीनं इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा उमेद अभियानाचे अधिकृत पेजेस व अधिकृत अकाउंट ओपन केलेले आहेत आणि अधिक माहितीसाठी उमेद अभियानाची अधिकृत वेबसाईट umed.in सुद्धा तुम्हाला उमेद अभियानाबद्दल वेगवेगळी माहिती वेळोवेळी मिळेल. तोपर्यंत भेटूया पुढच्या उमेद लाईव्हमध्ये एका वेगळ्या ताईंसोबत, एका वेगळ्या व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.